आपण पाहत आहोत SN.
मी गणेश भीमराव शिंदे, राहणार सांगोला मस्के कॉलनी, दत्त मंदिर पाठीमागे, एखतपूर रोड. मी व माझ्या पत्नीने सांगोला पोलीस स्टेशनला या अगोदर एक NC दाखल केली होती. माझ्या मिसेसला एका इंस्टाग्राम अकाउंटवरून सतत वारंवार मेसेज, धमकीचे मेसेज आणि ब्लॅकमेलिंगचे मेसेज येत होते. त्यावेळेस सांगोला पोलीस स्टेशनला आम्ही दोघांनी जाऊन तक्रार दाखल केली होती. पहिली तक्रार दाखल केली 4/5/2025 रोजी. या तक्रारीला एक महिना उलटून गेला तरी पोलिसांनी अजून अद्याप कोणताही तपास केला नाही त्याच्याविषयी. आणि एक महिना उलटल्यानंतर त्यांचे वारंवार मेसेज येत असल्यामुळे माझ्या पत्नीने टोकाचे पाऊल उचलण्याचा निर्णय घेऊन घर सोडून गेले आहे. त्यांच्या विरोधात ही अशी प्रेस नोट लिहून ठेवलेली आहे. त्या प्रेस नोटमध्ये त्या पोरांचे 4-5 पोरांचे मोबाईल नंबर, त्यांचा ॲड्रेस हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. आणि ते माझी पत्नी घर सोडून निघून गेलेली आहे. त्यामुळे मी 24/7/2025 रोजी सांगोला पोलीस स्टेशन येथे येऊन स्वतः माझी पत्नी मिसिंग झाली आहे याची तक्रार दिलेली आहे. आणि पोलिसांना मी वारंवार विनंती करत आहे की माझे पत्नीने मोबाईल घेऊन गेलेले नाही आणि त्यामुळे तुम्ही लोकेशन ट्रेस करायला बघता त्यावर तुम्हाला मिळणार नाही. तिने अकाउंटवरून फिनोचे अकाउंट आहे तिच्या नावे, तिने अकाउंटवरून 4000 रुपये काढलेले आहेत. तर ते अकाउंट पैसे कुठून काढलेत ह्या मोफत तुम्ही तपास करा तर तुम्हाला हाती लागेल काहीतरी. आणि हे असं वारंवार विनंती करत आहे. आणि त्या चारी पोरांचे नंबर वगैरे दिले, सर ह्या नंबरवर आम्हाला संशय आहे, हा नंबर ट्रेस करा असं सतत सांगत आहे तरी. आणि तिने त्या पोरांच्या नावे चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे. उद्या काय कमी जास्त तिच्या जीवात झालं तर याला जबाबदार कोण राहणार याची आम्हाला काळजी वाटत आहे. ती कुठं असेल, कशी असेल, काय खात असेल, काय करत असेल. मला दोन छोटी मुले आहेत, त्या मुलांची सध्या खूप तारांबळ होत आहे. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये माझ्या पत्नीची काहीही चूक नाही याची मला खात्री आहे. आता आणि माझ्याकडे पूर्ण प्रूफसुद्धा आहे. याच्या अगोदरही तक्रार द्यायला गेला पोलीस वारंवार टाळाटाळ करत होते तक्रार घेण्यासाठी आणि नंतर घेतली ती दुसऱ्या पद्धतीने शिवीगाळ दमदाटी करतो ह्या पद्धतीने तक्रार घेतलेली आहे. तरी माझी पोलिसांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर तपास करून माझ्या पत्नीला शोधून काढावे, कारण माझ्या घरी माझी दोन छोटी मुले आहेत, त्यांना बघणारं कोणी नाही. ते
पहिली तक्रार कधी केली होती आणि कुणाविरुद्ध केली होती?
पहिली तक्रार 4/5/2025 रोजी इंस्टाग्रामवरचे 4 मुलं आहेत,
त्यांची नाव?
त्यांची नाव एक मिनिट हा सांगतो.
नाव सांगा.
प्रथमेश पाटील सातारा, साहिल म्हणून कोणतरी आहे, त्याचं नाव नाही आहे, आडनाव नाही आहे, मोबाईल नंबर आहे तो पण सातारचा आहे.
बरं. आडनाव नाही.
स्वप्नील हांगे अकलूजचा आहे, त्याचा मोबाईल नंबर पण इथं दिलेला आहे. आणि नयन भावसर म्हणून आहे पुणे चाकण, त्याचाही नंबर आहे. असे 4-5 जण आहेत. या पाचवी विरुद्ध सांगोला पोलीस स्टेशनला तक्रार आहे ह्याच्या अगोदर.
म्हणजे
म्हणजे तुमच्या स्वतः पत्नीने एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि पत्नी गेल्यानंतर दुसरा गुन्हा दाखल तुम्ही स्वतः केलेला आहे.
हो, स्वतः पत्नीने एक दाखल केलं, मी स्वतः केलेला.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला काय सांगू इच्छिता?
सर, मी पोलीस स्टेशनला एकच विनंती करू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर माझ्या मिसेसचा तपास करावा आणि त्यांना हुडकून काढावं, जेणेकरून माझी दोन मुलं आहेत त्यांना म्हणजे आईची माया मिळावी ही विनंती आहे. वेडं वागडं तिने जसं चिठ्ठीत लिहून ठेवलं आहे, मी आत्महत्या करणार आहे वगैरे, त्या पोरांच्या त्रासाला कंटाळून तसं काही म्हणजे वाईट घडू नये आणि त्या पोरांवर शक्यतो होता होईल तेवढे कठोर कारवाई करून सगळे माझ्याकडे पुरावे आहेत, चॅटिंग आहे त्या पोरांची, त्याबद्दल शक्यतो होता होईल तेवढे IT ॲक्टप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावं ही विनंती आहे.
हं, हं, हं,
कारण तसं ब्लॅकमेलिंग आणि टॉर्चर केलेलं आहे, सर्व पुरावे आहेत माझ्यापाशी, फोनमध्ये सर्व चॅटिंग आहे. ह्या त्रासाला कंटाळूनच माझी मिसेस घर सोडून गेलेले आहे.
हं, हं. पत्नी तुमची त्या 5 मुलांच्या टेन्शनमुळं, मानसिक त्रासामुळं, फोनवरच्या संभाषणामुळं निघून गेलेली आहे, हा तुमचा आरोप आहे.
हो, त्रास, हो हो गेले आरोप आहे,
हां, पत्नीचा अजून कुठेही तपास नाही.
कुठेही तपास नाही.
बरं, आता तुम्ही मगाशी म्हणला की बँकेतून कुठून पैसे काढले, तसं काय?
हा, तिने अकाउंटवरून 4000 रुपये काढले तर त्याचाही लोकेशन ट्रेस करा म्हणून सांगितलं तरी त्याचंही लोकेशन अद्याप बँकेला पत्र पाठवून त्यांनी लोकेशन ट्रेस केलेलं नाही आहे.
हं, हं.
कुठले लोकेशन आलं आहे तुम्हाला तिथलं आता?
कोल्हापूर करवीरचं दाखवत आहे.
कुणाच्या नावे अकाउंट होतं ते?
दीक्षा शिंदे तिच्या नाव आहे, बायकोच्या नाव आहे.
स्वतःच्या मोबाईल नेलेला नाही तिने?
हां, मोबाईल नाही नेलेला.
बरं.
साहेब म्हणतात आम्ही CDR वगैरे काढतो, हे करतो, ठीक आहे काढा म्हटलं, तुमच्या पद्धतीने जो काय तपास आहे ते करा म्हणून आम्ही वारंवार विनंती करतोय.
हं.
पण शक्यतो एक सोप्या पद्धतीने तपास म्हणून आम्ही त्यांना सांगू इच्छितो की अकाउंटप्रमाणे तुम्ही तपास करा, सोपं जाईल आणि जलद गतीनं तपास लागेल, अशी विनंती आहे आमची त्यांना.
बरं. बरं.
साधारण किती किती महिने झाले ह्या गोष्टीला आता सध्या?
नाही, पहिली दाखल होऊन एक महिना उलटून गेला आहे.
म्हणजे FIR पहिले दाखल होऊन एक महिना झाला.
हां, पहिल्या FIRला एक महिना पूर्ण झालेला आहे आणि आता दुसरी FIR मी दाखल करून आज 8 दिवस झाले.
हं,
मी एवढं सोशल मीडियावर व्हायरल केलं आहे, मी न्यूजला वगैरे दिलेलं आहे, पेपरला वगैरे ॲड दिलेली, तरीही कोणताही तपास नाही अद्याप.
हं. बरं.
एवढं मी करून जर माझ्या परीने मी माझा तपास करतोय, पण थोडं सहकार्य पोलिसांनी केलं तर माझ्या पत्नीचा लवकर शोध लागेल आणि माझ्या मुलाबाळांना त्यांची आई मिळून जाईल. विनाकारण वाईट घडलं तर ह्याला जबाबदार कोण?
ज्यांच्याकडे तपास आहे त्यांच्यानं काय उत्तर येत आहे आता तुम्हाला?
ते वारंवार टाळाटाळीचेच उत्तर देतात. मी वारी बंदोबस्तात आहेत, मला काही एकच काम आहे का, तेवढंच करायचं आहे का?
काय म्हणजे काय म्हणतात काय? हं, हं,
तुम्ही वरिष्ठाकडे काय बोलणं झाले का?
वरिष्ठाकडे मी 2-3 वेळा गेलोय, पण ती सर्व सूर्यवंशी साहेब म्हणून आहेत तिथं वरिष्ठांच्या तिथं असतात कॅबिनच्या बाहेर, ते मला जाऊच देत नाही, बाहेर हाकलून लावतात मला वारंवार.
हं. बरं. हं, हं. तपास नाही.
तपास अजिबात नाही.
ठीक आहे.
एक मिनिट, घरी निघून यावं आणि हा जो काय तिला त्रास झाला आहे त्या त्रासाला होता होईल तेवढा मी प्रयत्न करून तिची साथ देईन, कारण ह्यामध्ये तिची काही एक चूक नाही.
हं, हं. बरं.
तिनं कमीत कमी आपल्या मुलांकडे बघून आपल्या घरी यावं आणि आता ती कुठं असेल, कशी असेल ह्याची खूप सर्वजण चिंता करतात, सगळ्या जणांना काळजी आहे. सर्वजण असे प्रत्येक गाव, प्रत्येक नातेवाईक, प्रत्येक मित्रमैत्रीण सगळीकडे आम्ही शोध घेत आहे, तरी अद्याप तिचा कोणताही तपास नाही. तिला एक विनंती आहे आमची, जेणेकरून जे काय घडलंय त्याला आपण सामोरे जाऊ, जेणेकरून या पोलीस स्टेशनला तक्रार दिली जरी यानं आपल्याला नाही मिळवून दिला नाही तर आपण SP ऑफिसला जाऊ, वर जाऊ, जितक्या वर जाता येईल तेवढं जाऊ. पण तिला विनंती, त्यात तिची ह्यात काही चूक नाही. तिनं आपल्या लेकरा बाळांकडे बघून सुखरूप आपल्या घरी यावं आणि आपला आपला प्रपंच बघावं. आपण होता होईल तेवढा प्रयत्न करू तिच्यासाठी, तिला जी काय त्रास झाला आणि इथून पुढे तिला कोणताही त्रास होणार नाही ह्याची गॅरंटी मी देतो. आणि बोलल्याप्रमाणे आम्ही ठरल्याप्रमाणे आम्ही आमचा प्रपंच करू इच्छितो. आम्ही आमचं जेणेकरून पोलिसांनी होता होईल तेवढा प्रयत्न केला तर माझी मिसेस सापडून जाईल, आणि जर त्यांनी नाही केलं, पण माझी विनंती प्रशासनाला असं काय होऊ नये ह्यासाठी होता होईल तेवढा प्रशासनानं ताकदी एकीचं बळ लावावं आणि माझ्या पत्नीला हुडकून द्यावं.
ओके.
बरं.